आणि आपण सर्व बालमित्रांनो, खरं तर खूप वेळ तुम्हाला झालेला आहे, तुम्ही सगळे बसलेला आहात. मी प्रथमतः विभागाच्या वतीनं विद्यालयाला मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी कब बुलबुलच्या ऍक्टिव्हिटी ज्या आहेत त्या खूप चांगल्या पद्धतीने इथं राबवलेल्या आहेत आणि खऱ्या अर्थानं ही चळवळ या ठिकाणी आपण जिवंत ठेवायचं काम केलेलं आहे. त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद द्यावे तेवढे कमी आहे. या कामासाठी आपल्या विद्यालयाचे जे मॅनेजमेंट आहे त्या मॅनेजमेंटने देखील तुम्हाला सपोर्ट केलेला आहे या कामामध्ये आणि आपण सर्व शिक्षकांनी यामध्ये अत्यंत मनापासून ऍक्टिव्हिटीज राबवण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. त्यासाठी तुम्ही स्वतः प्रशिक्षण घेतलं आणि प्रशिक्षण घेऊन विद्यार्थ्यांचे, मुलांचे, मुलींचे गट करून त्यांना ह्या छोट्या छोट्या ऍक्टिव्हिटीज आपण खूप चांगल्या पद्धतीनं शिकवलेल्या आहात. इथे गेल्या एक दीड तासामध्ये मी पाहिलं की इथं स्वागत करण्याची तुमची कब बुलबुलची पद्धत वेगळी आहे, ध्वजारोहण करणं, त्याचं झेंडा गीत गायन करणं आणि त्याचबरोबर तुमचा हा शपथविधी, वचन देणं, या ज्या सगळ्या गोष्टी आहेत या खूप चांगल्या आहेत आणि प्रभावित करणाऱ्या आहेत आणि नाविन्य पण जपणाऱ्या आहेत. त्यामुळं कब बुलबुलचं काम म्हणजे विद्यालयाचं नाविन्यपूर्ण काम आहे आणि या माध्यमातून लहानपणीच मुलांच्यावर चांगल्या पद्धतीचे संस्कार करणारी ही चळवळ आहे. आज जर आपल्याला खऱ्या अर्थानं कशाची गरज असेल तर आज आपल्या देशातील मुलांना, युवकांना चांगल्या विचारांची गरज आहे. आपल्या देशाचे भूतपूर्व राष्ट्रपती माननीय डॉक्टर ए पी जे कलाम साहेब की ज्यांनी संपूर्ण विश्वाला, विश्वातील सर्व तरुणांना एक शिकवण दिली, एक सकारात्मक विचार दिला की आपल्या राष्ट्रासाठी तुमच्याकडे दहा मिनिटे वेळ आहे का? ते विचारायचे की देशासाठी तुमच्याकडे दहा मिनिटे वेळ आहे का? तर देशाला तुम्ही दहा मिनिटे तरी वेळ द्या की ज्यामुळं तो देश महान होईल, देश जगामध्ये प्रगती करेल. तर अशा पद्धतीनं आपल्या राष्ट्राला प्रथम मानून काम करणारे अनेक व्यक्ती आपल्या देशामध्ये होऊन गेलेले आहेत. तर या चळवळीच्या माध्यमातून तुम्ही लहानपणीच आपल्या देशासाठी, आपल्या समाजासाठी काही चांगलं करायचं ध्येय ठेवा. आणि आज पालकांना कशाची गरज आहे तर भौतिक शिक्षणापेक्षा मूल्य शिक्षणाची आज जास्त गरज आहे असं वाटायला लागलेलं आहे. कारण माणूस माणसासारखा वागायला आणि जगायला शिकला पाहिजे. केवळ भौतिक संपत्ती जमा करणं आणि त्याचा संग्रह करणं हेच मानवी जीवनाचं ध्येय नाही, तर एक चांगला माणूस म्हणून जगणं, आपल्या भावभावना नियंत्रणामध्ये ठेवणं आणि दुसऱ्याचा विचार करून आपण वागणं या देखील बाबी अत्यंत महत्त्वाच्या आहेत की ज्या तुम्हाला या कबुलबुलमध्ये शिकवल्या जातात. अत्यंत संवेदनशीलतेचा विद्यार्थी घडवण्यामध्ये या चळवळीचा मोठा वाटा आहे. आणि म्हणून आपले जे कॅम्प होतात, शाळेमध्ये जे ऍक्टिव्हिटीज होतात, त्या सगळ्या मानवतेला प्राधान्य देणाऱ्या आहेत आणि वेगळ्यानं घेणाऱ्या आहेत. तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी या मनापासून याच्यामध्ये सहभाग घ्या आणि भविष्य काळामध्ये या देशाचा एक सुजाण नागरिक, एक चांगला माणूस, नियमानं चालणारा, नियमानं बोलणारा आणि आपल्या देशावर निष्ठा आणि प्रेम ठेवून वागणारा एक माणूस या व्यवस्थेमधून, या चळवळीमधून तयार होईल असा मला नक्की विश्वास आहे. यासाठी मी तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो. आणि त्याचबरोबर या ठिकाणी जे काम करणारे सर्व जे शिक्षक आहेत, ज्यांनी या चळवळीमध्ये काम केलेलं आहे, स्काउट गाईडचं काम पुढे घेऊन जात आहे, त्यातल्या त्या सर्वांना मी या ठिकाणी आश्वस्त करतो आणि चौगले मॅडमना पण नक्की सांगतो की आपल्या या शहरामध्ये, या शाळेमध्ये जशा पद्धतीनं काम सुरू आहे असंच काम असंच काम सर्व शाळांमध्ये सुरू राहील. यासाठी प्रशासन म्हणून मी नक्की आपल्याला पाठीशी राहील, मदत करेल आणि ज्या ज्या काही माझ्याकडून बाबी व्हायला पाहिजे त्या आपण नक्की करू. आणि इथल्या सर्व शिक्षकांच्या आणि चौगले मॅडम तुमच्या सर्वांच्या प्रयत्नामधून या शहरामध्ये आपल्याला स्काउट गाईडचं काम वाढवण्यासाठी, पुढे घेऊन जाण्यासाठी आपण सर्वजण एक टीम वर्क म्हणून काम करूया. यासाठी आपल्याला जे जे काही करावं लागणार आहे ते नक्की करू. त्या त्या वेळेला आपण शिक्षकांच्या शिक्षकांना बोलवू, त्यांना प्रोत्साहित करू, त्यांना मदत करू. आणि इथं जे शिक्षक आता खोत सर आहेत, Rendalkar सर आहेत, इथं बऱ्याच शिक्षिका देखील शिकलेल्या आहेत, त्यांच्या माध्यमातून इतर शिक्षकांना शिकवण्याचं काम आपण करू आणि त्यांना प्रोत्साहन देऊन त्यांच्या त्यांच्या शाळांमध्ये जी केवळ कागदावरती टीमची नोंदणी झालेली आहे त्या टीम प्रत्यक्षात प्रॅक्टिकली ऍक्टिव्हेट करण्यासाठी जे काही आपल्याला करावं लागणार आहे ते आपण नक्की करू. आणि नजीकच्या कालावधीमध्ये ही चळवळ, स्काउट गाईड चळवळ ही आपल्या शहरामध्ये जोमानं काम करेल अशा पद्धतीचं काम आपण सर्वांनी मिळून करूया अशा मी आपल्याला आश्वस्त करतो. आपण सर्वांनी एका छान आणि चांगल्या कार्यक्रमासाठी मला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल मी विद्यालयाला धन्यवाद देतो आणि तुम्हा सर्व शिक्षकांना मनापासून शुभेच्छा देतो. सर्व माझ्या पालमित्रांना तुमच्या भावी आयुष्यासाठी मनपूर्वक सुयश चिंततो, शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. साहेबांना सांगायला मला आनंद वाटतो.